नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK वाली Madam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत anganwadi Mukhysevika paryvekshika ICDSवर आधारित काही महत्त्वाची प्रश्न उत्तरे, जी आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची ठरेल. तरी तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पोषण आहार हा विषय अंगणवाडी मुख्यसेविका परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे आणि या विषयावर आपल्या येणाऱ्या परीक्षेत 20 क्वेश्चन विचारणार आहे, जे 40 मार्काचे असतील. तुम्ही पण उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरू करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, ICDS योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर आपले ऑप्शन आहे ए मुलांची शिक्षण सुविधा सुधारणे, बी गर्भवती महिलांसाठी आर्थिक सहाय्य, सी लहान मुलांच्या पोषणाची देखरेख आणि सुधारणा, डी वृद्ध नागरिकांसाठी आरोग्य सुविधा. तर आपले उत्तर आहे लहान मुलांच्या पोषणाची देखरेख आणि सुधारणा. ICDS योजनेचा मुख्य उद्देश लहान मुलांची देखरेख आणि सुधारणा हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. ICDS योजनेअंतर्गत कोणत्या प्रकारची सेवा दिली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए अन्नधान्य वितरण, बी सुसज्ज आरोग्य सेवा, सी मुलांचा विकास व पोषण, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे वरील सर्व. ICDS योजनेअंतर्गत अन्नधान्य वितरण, सुसज्ज आरोग्य सेवा, मुलांचा विकास व पोषण या सर्व सेवा दिल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. ICDS योजनेअंतर्गत कधी सुरुवात झाली होती? तर आपले ऑप्शन आहे ए 1950मध्ये, बी 1975मध्ये, सी 1980मध्ये, डी 1990मध्ये. तर आपले उत्तर आहे बी 1975मध्ये. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. ICDS योजना कोणत्या संस्थेने लागू केली आहे? तर ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी जागतिक आरोग्य संघटना, डी राष्ट्रीय बाल विकास परिषद. तर आपले उत्तर आहे ए केंद्र सरकार. ICDS योजना केंद्र सरकार या संस्थेने लागू केली आहे. यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. ICDS अंतर्गत कोणता कार्यक्रम प्रमुख आहे? तर आपले ऑप्शन आहे बालकांची शिक्षण व्यवस्था, बी अंगणवाडी सेविका प्रशिक्षण, सी अन्न सुरक्षा योजना आणि डी वरील सर्व.
तर आपले उत्तर आहे वरील सर्व. ICDS अंतर्गत बालकांची शिक्षण व्यवस्था, अंगणवाडी सेविका प्रशिक्षण, अन्न सुरक्षा योजना हे सर्व कार्यक्रम प्रमुख आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजनेची सुरुवात कधी झाली? तर आपले ऑप्शन आहे ए 1975मध्ये, बी 1980मध्ये, सी 1990मध्ये, डी 2000मध्ये. तर एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजनेची सुरुवात 1975मध्ये झाली. यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर आपले ऑप्शन आहेत ए मुलांच्या शिक्षणाची गुणवत्ता सुधारणा, बी बालकांच्या पोषणाचे संरक्षण आणि विकास, सी शालेय पाठ्यक्रम सुधारणा, डी बालकांसाठी खेळाचे आयोजन. तर आपले उत्तर आहे बी बालकांच्या पोषणाचे संरक्षण आणि विकास. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे बालकांच्या पोषणाचे संरक्षण आणि विकास. मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासोबत सोबत उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करा आणि आपले उत्तर कमेंट करा. तर पुढचा प्रश्न, ICDS योजना कोणत्या गटासाठी आहे? तर ऑप्शन आहे ए 0 ते 6 वयाचे मूल, बी 6 ते 14 वयाचे मूल, सी गर्भवती महिलांसाठी, डी वयस्क व्यक्ती. तर आपले उत्तर आहे 0 ते 6 वयाचे मूल. आता यानंतरचा पुढील अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. ICDS योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका कोणते मुख्य कार्य करते? तर आपले ऑप्शन आहे ए मुलांचे शालेय पाठ्यक्रम शिकवणे, बी पोषण वृद्धी आणि स्वच्छतेचे शिक्षण देणे, सी आरोग्य तपासणी करणे, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे पोषण वृद्धी आणि स्वच्छतेचे शिक्षण देणे. ICDS योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका पोषण वृद्धी आणि स्वच्छतेचे शिक्षण देण्याचे मुख्य कार्य करते. आता यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न पहा. ICDS योजनेसाठी कोणती प्रमुख सेवा दिली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए शालेय साहित्य वितरण, बी अन्नदान योजना, सी पोषण सुधारणा व बालविकास, डी क्रीडा प्रशिक्षण. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे सी पोषण सुधारणा व बालविकास.
पुढचा प्रश्न, ICDS योजनेअंतर्गत कसे अन्न वितरित केले जाते? तर आपले ऑप्शन पहा. ए अंगणवाडी केंद्रामध्ये, बी शाळांमध्ये, सी सरकारी रुग्णालयांमध्ये, डी बालवाड्यांमध्ये. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे अंगणवाडी केंद्रांमध्ये. तर ICDS योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रामध्ये अन्न वितरित केले जाते. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. ICDS योजना अंतर्गत मुख्य कायदा कोणता आहे? तर आपले ऑप्शन आहे बालकांचे संरक्षण कायदा, बी एकात्मिक बालविकास कायदा, सी महिला आणि बालक अधिकार कायदा आणि डी समाज कल्याण कायदा. तर आपले उत्तर आहे एकात्मिक बालविकास कायदा. ICDS अंतर्गत एकात्मिक बालविकास कायदा मुख्य कायदा मानला जातो. आता यानंतरचा प्रश्न पहा. ICDS योजनेअंतर्गत गर्भवती महिलांसाठी कोणती सुविधा उपलब्ध आहे? तर आपले ऑप्शन आहे ए पोषण आहार, बी गर्भधारणेवरील सल्ला, सी चिकित्सक तपासणी, डी वरील सर्व. तर आपले उत्तर आहे वरील सर्व. ICDS योजनेअंतर्गत गर्भवती महिलांसाठी पोषण आहार, गर्भधारणेवरील सल्ला, चिकित्सक तपासणी या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. ICDS योजनेसाठी कोणत्या सरकारी मंत्रालयाचे नियंत्रण आहे? तर आपली ऑप्शन आहे महिला आणि बाल विकास मंत्रालय, बी शालेय शिक्षा मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी समाज कल्याण मंत्रालय. तर आपले उत्तर आहे महिला आणि बालविकास मंत्रालय. ICDS योजनेसाठी महिला आणि बालविकास मंत्रालयाचे नियंत्रण आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न कराल. यानंतरचा पुढील प्रश्न पहा. ICDS योजनेला किती वर्ष पूर्ण होईल? तर आपले ऑप्शन आहे ए 40 वर्ष, बी 50 वर्ष, सी 60 वर्ष, डी 80 वर्ष. तर आपले उत्तर आहे 40 वर्ष. ICDS योजनेला 40 वर्ष पूर्ण होईल. आता पुढचा प्रश्न पाहूया. ICDS योजनेच्या अंतर्गत बालकांच्या पोषणाचे व निरीक्षण करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए पोषण तपासणी, बी साप्ताहिक परीक्षा, सी आरोग्य तपासणी, डी शालेय परीक्षा. तर आपले उत्तर आहे पोषण तपासणी. ICDS योजनेच्या अंतर्गत बालकांचे पोषणाचे निरीक्षण करण्यासाठी पोषण तपासणी ही पद्धत वापरली जाते. आता यानंतरचा प्रश्न पाहूया.
ICDS योजना कोणत्या प्रकारचे अन्न प्रदान करते? तर आपले ऑप्शन आहे ए दूध आणि भाज्या, बी चीज आणि बिस्किटे, सी पोळी आणि भाजी, डी पौष्टिक आहार, उदाहरणार्थ खिचडी, हलवा इत्यादी. तर आपले उत्तर आहे डी पौष्टिक आहार, उदाहरण खिचडी, हलवा इत्यादी. आता यानंतरचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न बघा. ICDS योजनेअंतर्गत कोणत्या संस्थेने प्रशिक्षित केलेल्या कार्यकर्त्याद्वारे सेवा पुरवली जाते? तर आपले ऑप्शन आहे ए सरकारी आरोग्य कर्मचारी, बी अंगणवाडी कार्यकर्ते, सी शाळेतील शिक्षक, डी NGO कार्यकर्ते. तर आपले उत्तर आहे अंगणवाडी कार्यकर्ते. तर मित्रांनो, चला तर मग जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. धन्यवाद.